हे गाईज, माझं नाव सोनू. नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या ह्या स्वागत आहे. का इथं ये, इथं ये. हे भाजी आणलो आपण ना. हां, एक गोली इथं पडले बघ. हे कॅप्सूलसाठी तिनं लई ना खायला लागले तिला ते कॅप्सूल जाणार, मलाच ते कॅप्सूल जाणार. ते कसं आहे, सर्दी तिला आणि तोंडात धरणार ते आहे. आपण हे सर भाजी चांगलं का हे करू का? भाजी आहे मम्मा, भाजी आहे, हरभऱ्याची भाजी आहे. पहिल्यांदा आले भाजी. गेल्या बाजारी गुरुवारचं आलं होतं, एकच बाईपाशी आलं होतं, ते चांगलं नव्हतं. ह्या बारीत ना दोन चार लई जण आलतं, त्यासाठी इथं बघा आता मस्तपैकी अजून लई येतात. आता थोडं 60 रुपये पाव किलो आहे, त्यासाठी थोडंच आणलाव. अजून पुढच्या बारीपासून लई येतात. आता दर गुरुवारी भाजी खायचं, भाकरी बरं लई भारी लागते. हे हिरवी मिरची घालून मस्तपैकी करायचं. आला ह्याच्यात ना हिरवे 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 किडे असतात त्या. सरक तू, किडे असतात अंगावर येतात बघ, सरक. मी असं असं तोडतो, उडून जातात. असं तोडलं ना किडे उडून. सरक मामा, नखरे करायचं नाही ब्रे. तुला ये ना मामा, पाणी होऊन जाते नसतं. आधीच लोक पाणी मारतात. चला, किडे उडतात हिरवेगार, दिसणार काही नाही. ह्याच्यामध्ये जे जे कचरा काय असं नाही खा, टाकू नको मामा, तू टाकू नको, मी हे करतो. हिचं तर नखरे लई राहते. आता जेवायचं आहे, अजून मला भाकर करायचं आहे. सकाळी ना जेवण्यासाठी हे केलं होतं, काय म्हणतो, मसाला भात केला होता.
भाजी नीट करते काय?
होय, भाजी नीट करते तिनं. चला, तुम्हाला नंतर बोलते. पैकी रोटी केलेला आहे, हरभऱ्याची भाजी पण होलेलं इथं. चला, मस्तपैकी झाले. रोटीसोबत ना हरभऱ्याची भाजी लई छान लागते. चला, आवाज कसं येवलेलं आहे ना, मस्तपैकी हरभऱ्याची भाजी. अजून केवढी भाजी होती, अजून केवढी झाली आहे बघा. <laughs> चला, आता नंतर बोलते मी तुम्हाला. आमचा स्वयंपाक झाले. समर्थाचे गरम आहे बघ, डॅडी यायला थोडी उशीर पाहिजे, त्यासाठी ना आम्ही तोच खावला. कधी तर असं खावायचं असं वाटते मला. <laughs> हे काय की तोच खायचं टायमिंग नाही. आम्ही सकाळी ना चहा अजून काय दूध ते घेणार ना, त्यासाठी ना मला कधी तर असं खाऊ वाटते, मन असं कधी तर. काल ना तोच आणतो ना, त्यासाठी तोच आहे, त्यासाठी दूध पण आहे ना गरम करून खायचं असं म्हणलं. तसं करू नको, सांगते सांगते. पेनाने गिजून घेतले शहाणी इथं दिसणार तुम्हाला. खातेस हे ना काय खाणं खाणंच तुम्हाला माहित आहे. हा, चला नंतर बोलते मी तुम्हाला. <laughs> काय हसतीस गडू गडू?